वाडीत येईपर्यंत सुमन आता तिच्या मुलाच्या काळजीत रडवेली झाली होती. भूत, आत्मा, चेटकिण या काल्पनिक गोष्टींवर कसा विश्वास ठेवायचा हेच तिला कळत नव्हते. आकाशने सांगितलेला त्या घराचा इतिहास फारच भयानक होता, पण त्यावर असा सहजासहज सुमनचा विश्वास बसणार नव्हता. दुपारचा उन्हाचा दाह कमी होत जाऊन सूर्य मावळतीकडे चालला होता. अहो, आता काय करायचं? चेटकिणीच्या नावाखाली फक्त हातावर हात ठेवून बसून राहायचं का? तुम्हीच म्हणता ना सासूबाईंचा संतोषवर माझ्यापेक्षा जास्त जीव आहे. हे जर खरं असतं तर त्या अशा घरी शांत बसून का? आकाशला सुमनची अवस्था कळत होती. ती हे सगळं रागाच्या भरात बोलत होती हे देखील आकाशला समजत होतं. म्हणून आकाशने शांतच राहणं पसंत केलं. आता पुढे काय करायचं, आपल्या मुलाला कुठे शोधायचं याच विचारात असताना त्याला वाडीतील तीन माणसे हातात काठ्या आणि कंदिले घेऊन कुठेतरी जाताना दिसली. आकाशने त्यांच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं केलं. तसा त्यांतीलच एक माणूस आकाशला उद्देशून म्हणाला, साहेबांनो, मिळालो काय हो तुमचं पोर? नाही अजून. आकाश जरा अडखळतच म्हणाला. काळजी करू नका, गावात तो, आम्ही पण त्याच कामासाठी चाललो, असं म्हणत काठ्यांचा आवाज करत ती माणसं तिथून निघून गेली. आकाश विचारात पडला. संतोष गायब झाला हे सगळं यांना कोणी सांगितलं? वाडीत येताच आकाश आणि सुमनला अख्ख्या वाडीतील लोक एका झाडाजवळ जमलेली दिसली आणि तिथेच आकाशची आई देखील उभी होती. आकाश आणि सुमनला पाहून आकाशची आई त्यांच्या जवळ आली आणि म्हणाली, काही कळलं का तुम्हाला? काही सुगावा? नाही आई, आमच्या परीने आम्ही सगळीकडे शोधलं पण तो आम्हाला कुठेच सापडला नाही. इतक्या वेळात आकाश पहिल्यांदाच रडवेला झाला, पण त्याच्या आईने त्याला धीर दिला. सापडेल, नक्की सापडेल, तुम्ही जाऊन आधी जेवून घ्या. तशी सुमन आपल्या सासूकडे आश्चर्याने पाहू लागली. तिला असं पाहताना बघून आकाशची आई तिला उद्देशून म्हणाली, हे सगळं फार काळ चालणार आहे. अंगात ताकद असावी यासाठी दोन घास खाणं गरजेचं आहे. मी अख्ख्या वाडीला सांगितलं आहे. आता पाच वाजत आले आहेत. साडेसहा सात वाजेपर्यंत वाडीतील माणसं अख्खं गाव पिंजून काढतील. काळजी करू नकोस. आणि तरीही माझा मुलगा नाही सापडला तर? सुमन तिच्या त्याच रडवेल्या सुरात म्हणाली. यासाठी दुसरा उपायही ठरवला आहे. आपल्या वाडीतील माणसं अंधार झाल्यावर काही आपल्या मदतीला नाही यायची. यावर उपाय म्हणूनच वाडीतील काही माणसांना मी गावाबाहेर मदत मागायला पाठवलं आहे. आणि हो, संतोष माझाही नातू आहे हे विसरू नकोस.
सासूचं हे बोलणं ऐकून सुमनने तिच्या सासूला घट्ट मिठी मारली. ती त्यांना रागाच्या भरात जे काही बोलून गेली होती त्याबद्दल ती त्यांची माफी मागू लागली. रडायला, माफी मागायला आपल्याकडे आता अजिबात वेळ नाही आहे. तुम्ही आज जाऊन हात तोंड धुवून आधी जेवून घ्या. आजची रात्र खूप मोठी होणार आहे. आकाशची आई म्हणजे संतोषची आजी त्यांच्या घराच्या गेटपाशीच बसून राहिली. पाचचे सहा आणि मग सहाचे साडेसहा झाले. वाडीतील एक एक करून सर्वच माणसे त्यांच्या त्यांच्या घरी परतू लागली. ते आकाशच्या आईकडे पाहून नकारार्थी माना डोलवत आणि त्यांच्या घरी निघून जात. इतकी लोक असूनही ती मिळून गावात कुठेच संतोषचा शोध घेऊ शकली नाही, हे एक मोठं आश्चर्यच होतं. त्या मुलांनी संतोषला शेवटचं याच घराच्या दिशेने येताना पाहिलं होतं. नाही, कुठेतरी चुकत होतं. संतोषच्या आजीने पुन्हा एकदा तिची नजर त्या गोठ्याकडे वळवली. असं तर नाही ना की आपण सगळे गावभर ज्याचा शोध घेतोय तो आपल्या आसपासच कुठेतरी असेल? संतोषची आजी स्वतःशीच पुटपुटली. अखेर सूर्य पूर्ण मावळतीला आला आणि संतोषची आजी त्यांच्या घरात आली. तिने घरासमोर असलेल्या तुळशीपुढे नेहमीसारखा दिवा लावला आणि भरलेलं जेवणाचं ताट घेऊन ती त्यांच्या गोठ्याच्या दारात ठेवून आली. संतोषचे आई वडील आणि आजी तिघेही एकत्रच बसले होते. तिघांनाही संतोषची तितकीच काळजी होती. संतोषच्या अशा अचानक गायब होण्यामुळे तिघांनाही तितकाच धक्का लागला होता. आजची रात्र फार महत्वाची होती. आज अमावस्या होती आणि अमावस्येला ती सगळ्यांसमोर येते असा तिथला इतिहास होता. ते तिघेही आतल्या खोलीत गेले. तिघांच्याही नजरा गोठ्याच्या दारात ठेवलेल्या ताटावर लागून होत्या. त्यांचे कान छोट्यातला छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. रात्रीचे दहा वाजले, बारा वाजले, एक, दोन, तीन वाजले, पण घराच्या आजूबाजूला आणि गोठ्यात काहीच हालचाल नाही. तशी इतका वेळ गप्प बसलेली सुमन आता तिच्या मुलाच्या काळजीपोटी पुन्हा एकदा तशाच रागात म्हणाली, आकाश, काय हो, तुम्हीच म्हणाला होता ना असा एकही दिवस नाही जेव्हा त्या ताटातलं अन्न संपलं नाही. कोणीतरी येऊन, कोणीतरी कशाला, ती चेटकीणच येऊन ताटातलं अन्न खाऊन जाते. मग आता तुम्हीच नीट बघा आणि सांगा आता कुठे आहे ती चेटकिण? आणि आज अमावस्या होती ना, मग ती चेटकिण तर आज रात्रभर सगळीकडे हिंडणार होती. तिला घाबरून आपण मुंबईला जायला हवं होतं, पण मग ती आहे कुठे? थांबा, मीच जाते आणि बघते, असं म्हणत रागारागात सुमनने घराचं दार उघडलं आणि ती सरळ गोठ्याकडे गेली. तिथे वाढलेलं जेवणाचं ताट तिने उचलून अक्षरशः फेकून दिलं. सुमन इथवरच थांबली नाही. ती त्या गोठ्याकडे पाहून त्या शक्तीला धमकावू लागली. काय ग ए चेटकिणे, कुठे आहेस तू?
हिंमत असेल तर ये माझ्यासमोर. आजपासून मी तुझं हे जेवणाचं ताटच बंद करते. काय करणार आहेस तू माझं वाकडं? इतक्यात आकाशने सुमनला पकडले आणि तिला खेचत तो घरी घेऊन आला. अगं काय करतेस हे? भानावर ये. भानावर तर तुम्ही नाही. आजची एक रात्र मी गप्प बसले, पण आता नाही. सकाळ होताच आपण जिल्ह्याच्या पोलीस चौकीत जायचं, तिथून ऑर्डर आणायची. माझा मुलगा हरवलेला असताना मी अशी त्या चेटकिणीची वाट बघत बसू शकत नाही. माफ करा, तुमचा तुमच्या आईचा यावर विश्वास असेल, सासूबाईंना त्यांच्या नातवाची काळजीही असेल, पण त्यांना आता एकट्यानंच त्यांच्या पद्धतीने यावर उपाय शोधू द्या. मी माझ्या पद्धतीने माझ्या मुलाचा शोध घेईन आणि हो, यात तुम्ही माझ्या बाजूने असाल. असं म्हणत सुमन रागारागात फ्रेश व्हायला निघून गेली. आकाशच्या आईने आकाशकडे पाहत त्याला सुमन सोबत जायचा इशारा केला. पहाटेची पहिली किरण त्यांच्या घरावर पडताच आकाश आणि सुमन जिल्ह्याच्या पोलीस ठाण्यात जाण्यासाठी घराबाहेर पडले. तोच त्यांना त्यांच्या दारात एक भगवे वस्त्र परिधान केलेला माणूस उभा दिसला. त्यांच्या गेट बाहेर गावची तीन माणसे उभी होती. ही तीच माणसं होती जी काल संध्याकाळ व्हायच्या दरम्यानी आकाश आणि सुमनला दिसली होती. जाताना ती माणसं म्हणाली होती, संतोष गायब झाला, त्याला शोधण्याच्या कामासाठीच आम्ही चाललो आहोत. आकाशला त्याच्या आईचंही बोलणं आठवलं. ती म्हणाली होती, वाडीतील काही माणसांना बाहेरून मदत मागवण्यासाठी पाठवलं आहे. याचा अर्थ हा तोच माणूस होता. आकाशने त्यांना हात जोडून नमस्कार केला. सुमन मात्र त्यांच्या बाजूने सरळ गेट बाहेर पडली. तिच्या पाठून आकाशही गेला. पण तिथून जाताना त्या माणसाला पाहून आकाशच्या मनाला थोडं समाधान मिळालं होतं. त्या माणसाचा इशारा मिळताच वाडीतील माणसं त्यांच्या घरी निघून गेली. कोणी आहे का घरात? संतोषची आजी घरातून बाहेर आली. भगवे वस्त्र परिधान केलेल्या त्या तरुणाकडे पाहून तिने हात जोडले. त्या तरुणानेही त्याचे हात जोडले आणि म्हणाला, नमस्कार, मी गोविंद. तुमचा निरोप मिळाला तसा तातडीने निघून आलो. आमचे गुरु जरा एका कामात अडकले आहेत, त्यांना यायला जरा उशीर होईल, पण तोवर मी आलो आहे. माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढं मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन. बोलता बोलता गोविंदची नजर बाजूला असलेल्या गोठ्यावर म्हणजेच त्यांच्या मूळ घरावर पडली. गोविंद त्या घराकडे एकटक पाहत राहिला. इथे संतोषची आजी संतोषच्या गायब होण्याची सर्व गोष्ट गोविंदला फ्लॅशबॅक प्रमाणे समजावून सांगत होती. संतोषची चेटकिणीबद्दलची उत्सुकता, त्याला तिचं आदल्या रात्री दिसणं, मित्रांना चेटकिणीबद्दलचं विचारणं आणि घरी परतत असताना त्याचं अचानक कुठे गायब होणं, हा सगळा क्रम संतोषची आजी गोविंदला जशाचा तसा सांगत होती. गोविंदचं मात्र त्याकडे कदाचित जराही लक्ष नव्हतं. तो एकटक त्या गोठ्याकडे पाहत होता. संतोषच्या आजीचं बोलणं मध्येच तोडत तो म्हणाला, तिथे कोण राहतं?
अचानक केलेल्या या प्रश्नाने संतोषची आजी थोडीशी गोंधळली. तिने गोविंदच्या नजरेकडे पाहिले. तो त्या गोठ्याकडे एकटक पाहत होता. तिथे तिथे तर आता कोणीच राहत नाही. यावर गोविंद जरा गंभीर आवाजात म्हणाला, तुम्हाला पक्की खात्री आहे तिकडे कोणीच राहत नाही? आता मात्र संतोषची आजी थोडी काळजीत पडली. हा माणूस असं का विचारत असेल याचा ती काही क्षण विचार करू लागली. नाही हो, ते घर तर कित्येक वर्ष बंद आहे. तुम्ही त्या घरात जाऊन संतोषला शोधले? नाही, घरात आत नाही गेलो. त्या घराला तर बाहेरून टाळं आहे, मग तो आत कसा जाईल? यावर गोविंद जे काही बोलला त्याने संतोषच्या आजीचे हातपाय थरथर कापू लागले. गोविंद म्हणाला, त्या घराला जर बरेच वर्ष बाहेरून टाळं आहे तर मग त्या घराच्या दाराच्या फटीतून आता आपल्याकडे कोण पाहत आहे?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.